ते आहे सातारा नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल. ही की पटकन घे दादा, काय कुठला आकडा लागलाय? या इकडं.
कशाला फोटो काढताय साहेब?
कशाला म्हणजे? या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नगरपालिकेच्या जागेत दिवसा ढवळ्या टपरी लावून मटका व्यवसाय सुरू आहे. नेमकं दादा, कोणाचा अभय आहे तुम्हाला? कोणाचा अभय आहे?
मला मालक.
कोणाचं कोणाचंही?
मालक माहित नाही आपल्याला काय.
मग कसं बसलाय तुम्ही इथं?
आम्हाला पैसे आणतात लोक, आम्ही बसतो आम्ही इथं.
पैसे कोण देतं?
कुणी कामगार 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 घेऊन कामगार.
कुठले?
कामगार घेऊन कामगार कामगार म्हणतात.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ये इकडे जवळ ये. माझं घे. मी सध्या सातारा नगरपालिकेच्या पार्किंग स्टेशनवर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, इथं पार्किंग कमी आहे, मटका व्यवसाय जोमात चालला आहे. या ठिकाणी हे चाचा बसलेत, त्यांना विचारलं हा नेमका काय विषय आहे, तर ते म्हणतात आम्हाला पैसे मिळतात, आम्ही करतोय. नेमकं ह्या मटका व्यावसायिकांना कुणाचा अभय आहे? बापट साहेब सांगा तुम्हीच आता, ह्या मटका व्यावसायिकांना तुमचा अभय आहे का? या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, सातारा पालिकेच्या वतीनं या मटका व्यावसायिकांना कसं अभय दिलं जातं. राजरोसपणे पार्किंगच्या जागेवर राजवाडा परिसरात मटका व्यवसाय जोमात सुरू असल्याचं हे जिवंत उदाहरण आहे. मात्र एवढं सगळं भर रस्त्यावर आणि भर राजवाडा चौपाटीला लागून जिल्हा बँकेच्या शेजारी हा व्यवसाय सुरू असताना देखील पोलिसांना मात्र हे दिसत नाही की पोलिसांच्या डोळ्यावर पट्टे असं चित्र पाहायला मिळतं आहे. यामुळं पोलिसांची देखील यामध्ये मिली बघत आहे की काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे.